मोझरी येथे 55 वर्षीय इसमाची गळफास घेऊन आत्महत्या. घरच्या बाजूला असलेल्या शेळ्याच्या गोठ्यालगत गळफास घेऊन एका 55 वर्षीय इसमाने आत्महत्या केल्याची घटना गुरुवार दिनांक 5 जून रोजी सकाळी 6 वाजताच्या सुमारास तिवसा तालुक्यातील मोझरी येथे उघडकीस आली. श्रीकृष्ण सुखदेव प्रधान असे आत्महत्या करणाऱ्याचे नाव आहे. श्रीकृष्ण प्रधान नेहमीप्रमाणे बुधवारी रात्री शेळ्यांच्या गोठ्यालगत असलेल्या झोपडीत रात्रीच्या दरम्यान झोपण्यासाठी गेले होते. परंतु पहाटे त्यांचा मृतदेह घरातील सदस्यांना गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याने या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली. मोझरी येथील श्रीकृष्ण प्रधान हे घरगुती वापरातील झाडू बनवून विक्रीचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. त्यांनी आत्महत्या का केली असावी याबाबत अद्यापही कारण स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व मुली असा बराच मोठा आप्त परिवार आहे. या घटनेने मोझरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.